एसटीतील सुट्या पैशाचा घोटाळा, प्राधिकरणातील अधिकारी जबाबदार – श्रीरंग बरगे. एसटीच्या भाडेवाढ संदर्भातील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेले विधान हे काही अंशी खरे असून नवीन भाडेवाढ ही पाच रुपयांच्या पटीत असावी असा स्पष्ट प्रस्ताव एसटीने पाठवला असताना त्यात प्राधिकरणातील अधिकाऱ्यांनी आर्थिक नुकसान होण्याची भीती दाखवून अनपेक्षितपणे बदल करून एका रुपयाच्या पटीत भाडेवाढ करण्याचा आदेश काढला. त्यात सुट्या पैशाच्या बाबतीत काय करायचे याचा विचार झाला नाही. चलनात सुट्या पैशाचे व्यवहार जवळजवळ बंद झाले असताना हा निर्णय अनपेक्षितपणे लादला गेला असल्याची उपरोधिक टीका महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. भाडेवाढीवर निर्णय घेण्याचे अधिकार राज्य परिवहन प्राधिकरणाला आहेत. परिवहन खात्याचे अपर मुख्य सचिव या प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष राहिले आहेत. भाडेवाढीसंदर्भात पंचवीस जुलै दोन हजार बावीस नंतर या प्राधिकरणाची बैठक झालेली नाही. विशेष म्हणजे परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव आशिष कुमार सिंग व पराग जैन या दोघांच्या काळात एकही बैठक घेण्यात आली नाही. बैठकीविना ते अध्यक्षपदावरून पायउतारू झाले. साधारण पंचवीस महिने बैठक न झाल्याने दरम्यानच्या काळात इंधन, स्पेअर पार्ट, वेगवेगळी बांधकामे व कर्मचाऱ्यांची वेतनवाढ झाल्याने एसटीचा तोटा वाढत गेला. वेळीच बैठक घेऊन भाडेवाढ केली असती तर तोट्याचे प्रमाण कमी करता आले असते. पण त्या पदाचा मान घेतला पण काम मात्र केले नाही. या प्राधिकरणाचे बैठक न घेणारे अध्यक्ष जबाबदार असून झालेल्या तोट्याची रक्कम प्राधिकरणाच्या पदसिद्ध अध्यक्ष अधिकाऱ्यांकडून वसूल करण्यात यावी असेही बरगे यांनी म्हटले आहे. मॅन्युअल तिकीटचा प्रश्न अनुत्तरित. नव्याने भाडेवाढ करताना प्राधिकरणाच्या बैठकीत इलेक्ट्रॉनिक तिकीट मशीन बंद पडले तर मॅन्युअल ट्रे वापरावा लागतो. अशावेळी काय करायचे याचाही विचार करण्यात आलेला नसून आजमितीला फक्त पाच रुपये व दहा रुपये पाच दराची प्रिंटिंग केलेली तिकिटे महामंडळाकडे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे महामंडळाचा सर्वात मोठा प्रवासी वर्ग हा जास्तीत जास्त एक ते सहा स्टेज व एक ते नऊ स्टेजपर्यंतचा प्रवास करताना दिसतो. त्याला अनुक्रमे अकरा व सोळा रुपये इतका तिकीट दर असून पाच व दहा रुपयांचे तिकीट दिल्यानंतर वरील एक रुपयाचे तिकीट प्रिंटिंगच केले नसल्याने ते कुठून देणार? याचाही भाडेवाढ करताना विचार केलेला नाही. यामुळे या सर्व प्रकाराला प्राधिकरण जबाबदार असून प्राधिकरणाची तात्काळ बैठक घेऊन नव्या भाडेवाढ सूत्रात सुट्या पैशांच्या व्यवहारातील दुरुस्ती करण्यात येऊन सर्व बाबींचा विचार करूनच पुन्हा भाड्याने पुन्हा नव्याने भाडेवाढ करण्यात यावी असेही बरगे यांनी म्हटले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.